नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पामुळे स्थानिक शेतकरी, प्रकल्पग्रस्त आणि रहिवाशांवर मोठा आर्थिक व सामाजिक भार पडला असून त्यात भर म्हणून अटल सेतू समुद्री पुलावरील टोल आकारणी अन्यायकारक असल्याचा आरोप भीम आर्मी भारत एकता मिशनने केला आहे. या संदर्भात भीम आर्मी रायगड जिल्हाध्यक्ष सिद्धोधन माधव कांबळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवून प्रकल्पग्रस्त व स्थानिक रहिवाशांना अटल सेतूवरील टोल कायमस्वरूपी माफ करण्याची मागणी केली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की विमानतळ प्रकल्पासाठी जमिनी संपादित करण्यात आल्या असून त्याचा थेट परिणाम स्थानिकांच्या उपजीविकेवर झाला आहे. शासनाने पुनर्वसन धोरण, जमीन संपादन कायदे दोन हजार तेरा आणि न्याय भरपाईच्या तरतुदींची अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. मात्र प्रत्यक्षात स्थानिकांना वाहतूक, प्रदूषण, दैनंदिन खर्च आणि टोलचा दुहेरी आर्थिक बोजा सहन करावा लागत आहे. अटल सेतू समुद्री पूल हा नवी मुंबई, पनवेल परिसरातील नागरिकांच्या नोकरी, शिक्षण व व्यवसायासाठी अत्यावश्यक मार्ग असून प्रत्येक वेळी टोल भरावा लागणे हा अन्याय असल्याचेही पत्रात नमूद आहे. एकीकडे जमीन गमावली आणि दुसरीकडे विकास प्रकल्पांसाठी पुन्हा पैसे मोजावे लागत असल्याने हे दुहेरी नुकसान असल्याचा आरोप भीम आर्मीने केला आहे. सर्व बाबींचा सहानुभूतीपूर्वक विचार करून विमानतळ प्रकल्पग्रस्त आणि स्थानिक रहिवाशांना अटल सेतूवरील टोलमाफी तातडीने लागू करावी, अशी कळकळीची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा भीम आर्मीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडण्यात येईल आणि त्यातून निर्माण होणाऱ्या परिस्थितीची सर्वस्वी जबाबदारी शासनावर राहील, असा इशाराही देण्यात आला आहे. या प्रकरणी झालेली कार्यवाही व निर्णय लेखी स्वरूपात कळवावेत, अशी मागणीही निवेदनात करण्यात आली आहे.